आता मी हिरडीच्या झाडावर चढतो बरं का. आणि आपल्या त्या हिरडे, आता हिरडीच्या झाडावर चढतो मी बघा. नाही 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 नाही, अगदी व्यवस्थित चढतो मी बघा. ही हिरडीची झाडे, याच्यावर हिरड्या येतात, ते आता दाखवण्यासाठी मी हिरडीवर जाणार आहे. तुम्ही म्हणता मी शहरामध्ये राहतो तरी कसं काय झाडावर चढतो, ते प्रॅक्टिस असते म्हणे.
एवढा वर चढता येणार एवढा.
हा नाही ते म्हणे ही कोणी इकडं हे हिरडीचं झाड आहे.
हिरडा तोडताना काढायला पाहिजे.
मग हिरडच तोडायचे, मग ते तोडायला आलोय. हे बघा, हे बघा, हे हिरडीचं झाड आहे बरं का. हे हिरडीचं झाड आहे, याच्यात हिरडे येतात आणि आपले आदिवासी समाज उपजीवक म्हणजे ते हिरडे तोडतात आणि वाळत घालतात आणि विकायला नेतात. 2 मिनिट मी तुम्हाला हिरड्या दाखवतोच. तर इथं वरती आलोय बघा. तर हिरडे आता हे बघा, अजून काही बरेचसे हिरडे आले तर बार आलाय, तर काय काय ठिकाणी आहे, तर बघूया आपण. तर हिरडे आहेत पण नुसतंच बार दिसतोय आपल्या बरं का या ठिकाणी. हे बघा हिरडे, पण हिरडे काय दिसेना मला, पण हिरडीचं झाड आहे. आता हिरडे काय दिसेना आपलं, एवढं वरती आलो तर म्हणजे याला मला वाटतं अजून थोडंसं टायमिंग असेल. म्हणजे नुसतं बारच आहे, हिरडे काय दिसत नाही. बावडे हिरडे काय दिसेना कुठे. हे बघा, हे नुसतं बार आहे पण बरं का. हां, हिरडे काही दिसेना आपल्याला इथे.